नमस्कार, तर Manucha Swayampak Gharमध्ये आज आपण बनवतोय कोथिंबीरीची वडी. तर आज आपण ही जी कोथिंबीरीची वडी आहे तर ही वेगळ्या पद्धतीने बनवतोय आणि खूप छान अशी खुसखुशीत ही कोथिंबीरीची वडी बनते आणि बनवायला अतिशय सोपी आणि खायला एकदम चविष्ट. तर चला कशी बनवली हे मी तुम्हाला दाखवते. इथं मी एक कोथिंबीरीची जुडी घेतली होती, तर ती व्यवस्थित अशी निवडून घेतली. कोथिंबीर निवडताना जास्त काड्या नाही घ्यायच्यात, तर इथं व्यवस्थित अशी कोथिंबीर ही मी निवडून घेतली. आता साहित्य बघूया. तर साहित्यामध्ये सगळ्यात अगोदर इथं मी 1 चमचाभर तांदळाचं पीठ घेतलंय, 2 चमचे बाजरीचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ घेतलंय. त्याचबरोबर वाटण करण्यासाठी इथं 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 9-10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घेतले. इथं आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. त्याच्यात आता आपल्याला आपण जी मिरची घेतली होती तर ती मिरची घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर सोललेला लसूण, ओवा आणि जिरं घालून घ्यायचे आणि पाणी घालून आपल्याला याची छान व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथं आता मी ही मिरची वाटून घेते. आता आपण जी निवडून ठेवलेली जी कोथिंबीर होती तर ती व्यवस्थित अशी 3-4 पाण्याने धुवून घ्यायची. म्हणजे कोथिंबीरीला ना कधी कधी माती पण असते, तर त्याच्यासाठी 3-4 पाण्याने ही जी कोथिंबीर आहे तर ही चांगली धुवून घ्यायची आणि एका गाळणीत किंवा चाळणीमध्ये तिला व्यवस्थित असं निथळायला ठेवायचं आहे. तर इथं मी सगळी कोथिंबीर धुवून एका चाळणीमध्ये निथळायला ठेवते. आता कोथिंबीरीतलं जे पाणी होतं तर ते पूर्णपणे निथळलंय. तर आता आपल्याला याला जेवढं बारीक कापता येईल तेवढी आपल्याला इथं ही जी कोथिंबीर आहे तर ती एकदम अशी या पद्धतीने बारीक कापून घ्यायची आहे. तर मी आता इथं सगळी कोथिंबीर जी होती तर ती व्यवस्थित अशी बारीक कापून घेतली आहे. सगळी कोथिंबीर आता कापून झाली. आता गॅसवर इथं मी एक कढई ठेवली आणि त्या कढईमध्ये आता मी इथं 2 वरगळे तेल घालून घेते. तर तेल घातल्यानंतर आपल्याला हे तेल चांगलं व्यवस्थित असं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की याच्यात आपल्याला सगळ्यात अगोदर हिंग घालून घ्यायचं आहे.
हिंग चांगलं फुलू द्यायचं. हिंग फुलला याच्यात आता आपल्याला आपण जे मिरचीचं वाटण केलेलं होतं तर ते सगळं वाटण आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं याला परतून घ्यायचं. तर 1 ते 2 मिनिटांमध्ये आपले हे जे मिरचीचं वाटण आहे तर हे चांगलं परतलं जातं. त्याच्यात आता आपण जे तीळ घेतले होते तर त्याच्यातले अर्धेच तीळ आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर हळद घालून घ्यायची आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं चांगलं मिरची चांगली परतून झाली.
मिक्स करून घ्यायचं.
आता याच्यात आपल्याला जे आपण बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर होती ना, तर ती सगळी कोथिंबीर आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आणि 1 ते 2 मिनटं ही जी कोथिंबीर आहे तर हिला चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचंय, म्हणजे कोथिंबीर छान व्यवस्थित अशी शिजली जाईल. तर आता कोथिंबीर चांगली परतली गेली. याच्यात तिथं मी आता एक ग्लासभर पाणी घालून घेते, कारण ही जी कोथिंबीरीची वडी ना तर ही आपण वाफून करत नाहीये, तर ही आपण हाटून करतोय. तर त्याच्यासाठी पाणी घातल्यानंतर एकदा व्यवस्थित चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली. आता याच्यात काय करायचंय, आपण जे बाजरीचं पीठ घेतलं होतं तर ते बाजरीचं पीठ याच्यामध्ये घालून घ्यायचंय. त्याचबरोबर बेसन पीठ आणि आपण जे तांदळाचं पीठ घेतलं होतं तर ते सगळं पीठ आपल्याला या कढईमध्ये आता घालून घ्यायचंय. आणि त्यानंतर इथं मी लाटण्याच्या मदतीने हे जे पीठ आहे तर हे व्यवस्थित असं हटून घेते. जर तुम्हाला पळीने हटता येत असेल तर तुम्ही लाटण्याऐवजी पळी वापरली तरी पण चालेल. तर या पद्धतीने इथं आपल्याला हे जे पीठ आहे तर हे हटून घ्यायचं आहे. काही वेळेस हे जे पीठ आहे तर हे कमी पण लागू शकतं, काही वेळेस जास्त पण लागू शकतं, पण मी नेहमीच करते म्हणून मला हे प्रमाण माहिती होतं, म्हणून मला हे जे पीठ आहे तर हे एकदम योग्य प्रमाणामध्ये लागले. तर उलटण्याच्या साहाय्याने मी इथं ज्या पिठाच्या ज्या गुठळ्या राहिल्या होत्या तर त्या व्यवस्थित अशा इथं आपल्याला फोडून घ्यायच्यात आणि काही अंशामध्ये बारीक बारीक पण पिठाच्या ज्या गिठोळ्या आहेत त्या राहतात, पण त्या वाफेमध्ये शिजल्या जातात. म्हणून काय करायचं, त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि एक 3 ते 4 मिनटं आपल्याला याची चांगली वाफ काढून घ्यायची. 3 ते 4 मिनटं झालेत तर आता इथं मी झाकण काढते आणि पुन्हा एकदा हे जे पीठ आहे तर हे व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घेते, म्हणजे खाली चिकटणार नाही. तर या पद्धतीने इथं मी सगळं हे जे कोथिंबीर आणि आपण जे पीठ वापरले तर ते व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि आता मला अजून पण हे थोडंसं जे पीठ आहे तर ते कच्चं वाटतंय, म्हणून मी पुन्हा एकदा याच्यावर एक झाकण ठेवते आणि 3 ते 4 मिनटं चांगली आपल्या पिठाला चांगली अशी वाफ येते तोपर्यंत इथं मी एक ताट घेतलंय आणि त्या ताटाला तेल लावून घेतलंय.
वाफ काढून घेते.
म्हणजे आपण याच्यावर आता ही कोथिंबीरीची जी वडी आहे तर ती थापून घेणार आहे. तर ताटाला चिटकू नये म्हणून आपण इथं ताटाला तेल लावून घेतोय. आणि आपण जे थोडेसे तीळ ठेवले होते शिल्लक तर ते तीळ इथं मी या ताटावर घालून घेते. तर हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसन लावायचे तर तुम्ही नाही लावले तरी पण चालतील. तर आता इथं आपली जी कोथिंबीर वडी आहे तर ती छान अशी शिजली गेली आहे. आता याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे जे वडीचं पीठ आहे तर हे आपल्याला आपण जे ताटाला तेल लावून ठेवलं होतं ना तर त्या ताटामध्ये या पद्धतीने पसरून घ्यायचं. हे गरम गरमच पसरवायचं म्हणजे छान असं पसरलं जातं. तर इथं मी सुरुवातीला उलटण्याच्या साहाय्याने हे पसरून घेते. तर तुम्हाला गोल किंवा चौकोनी जसा आकार हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही इथं ते पसरून घेऊ शकता. तर मी इथं चौकोनी आकारामध्ये पसरून घेतलं आणि त्याला गार होऊन दिलं. गार झाल्यानंतर इथं मी हे बघा या पद्धतीने त्याच्या वड्या कापून घेतल्यात. तर तुम्हाला किती छोट्या किंवा मोठ्या वड्या हव्यात त्यानुसार तुम्ही इथं या कोथिंबीरीच्या ज्या वड्या आहेत तर त्या कट करून घ्यायच्यात. इथं मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते. हे बघा किती छान अशा इथं आपल्या या कोथिंबीरीच्या ज्या वड्या आहेत तर त्या बनवून तयार झाल्यात. आता गॅसवर एक तवा ठेवलाय आणि तव्यावर इथं मी थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल चांगलं व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ह्या ज्या वड्या आहेत तर ह्या शालो फ्राय करून घ्यायच्यात. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल किंवा तुम्हाला जर डीप फ्राय आवडत असेल तर तुम्ही ह्या ज्या वड्या आहेत तर ह्या डीप फ्राय केल्या तरी पण चालतील, पण मी इथं या शालो फ्रायच करून घेते. तर हे बघा या पद्धतीने दोन्ही बाजूने छान सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला ह्या वड्या परतून घ्यायच्या. आता या वड्यांना दोन्ही बाजूने चांगला सोनेरी कलर आलाय. आता आपल्याला काय करायचं, ह्या ज्या वड्या आहे ना तर ह्या तव्याच्या कडेला या पद्धतीने अशा लावून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यातलं जे तेल आहे वड्यांमधलं तर ते पूर्णपणे निथळलं जातं. म्हणजे आपल्या कोथिंबीरीच्या ज्या वड्या आहेत तर त्याच्यामध्ये तेल बिलकुल राहत नाही. तर या सगळ्या वड्या या पद्धतीने इथं मी तव्याच्या कडेला अशा लावून घेते. आणि ज्या राहिलेल्या आपल्या वड्या होत्या तर त्या पण याच पद्धतीने इथं मी तळून घेते.
आता आपण ज्या तव्याच्या कडेने ज्या वड्या लावल्या होत्या तर त्याच्यातलं तेल पूर्णपणे निथळले. आता त्याला आपण एका ताटामध्ये इथं काढून घेतोय. तर सगळ्या वड्या मी इथं आता एका ताटामध्ये काढून घेतल्या आणि याच पद्धतीने राहिलेल्या ज्या वड्या आहेत तर त्या सगळ्या वड्या इथं मी तळून घेणार आहे. तर थोड्या थोड्या करून इथं माझ्या सगळ्या वड्या ज्या आहेत तर त्या तळून झाल्यात, म्हणजे शॅलो फ्राय करून झाल्यात. तर अशा पद्धतीने झटपट तयार होणाऱ्या या कोथिंबीरीच्या वड्या आपल्या आज इथं बनवून तयार झाल्यात. ह्या वड्या अजिबात तेलकट होत नाही आणि खायला खूप छान अशा चवदार लागतात. आतून पण बघा एकदम छान व्यवस्थित असं शिजलं गेलंय. पीठ पण अजिबात कच्चं राहिलेलं नाही आहे आणि कोथिंबीर पण छान शिजली आहे. तर ज्यांच्याकडे वेळ नसेल किंवा पाहुणे वगैरे आले तर झटपट बनवायला अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही सॉससोबत, चपातीसोबत, त्याचबरोबर डाळ भाताबरोबर तोंडी लावू शकता. तर आजची ही रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही Manucha Swayampak Ghar या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.